हा, गॉगल लावून.
शुभ सकाळ माझ्या मैत्रिणींनो, Om Sai farmer तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे पुरणपोळीचा स्वयंपाक. तर पुरणपोळीचा स्वयंपाक आपण कशासाठी बनवणार आहे? आपण आषाढ महिन्यातील सवासणी घालणार आहे लक्ष्मीच्या. तर आता झाली माझी तयारी, भरपूर तयारी केली मी. इथं मी पुरण शिजवून ठेवलंय छान असं, त्यात गूळ घालून परतून घेतलंय. गुळाणाला पण गूळ टाकून ठेवलाय, पीठ पण काढून ठेवलंय, पीठ मळून पण ठेवलंय आणि कुरडया पापड तळून पण घेतल्यात. आता राहिले फक्त गरम गरम भजी आणि पोळ्या. पण आलेत आमचे तात्या इथं, तर म्हणलं चला तात्यांसोबत चहा पिऊ आपण पहिले. आता आता मी करते तात्यांना चहा. तात्यांना गॉगल लागलाय आमच्या. ह्यांचा कधी लागला?
हा, काल घेतलो.
हे मशीन बंद करण्यात थांबवा. हे बघा, आता तात्या तर माझा चहा घेऊन झालाय. तर आता मी बनवणार आहे याची सारण आमटी. आम्ही नगरी पद्धतीने सारण आमटी बनवणार आहे. तर तुमच्यासोबत मी ती रेसिपी शेअर करते, आम्ही कसं बनवतोय. आणि त्या सारण आमटीसाठी आम्ही आमचा घरगुती मसाला वापरणार आहे, बाकीच्या मसाल्याची अजिबात गरज नसते त्याला. चला मग आता आम्ही चहा घेतो तात्यांनी आणि सारण आमटी कशी बनवते ते तुम्हाला मी दाखवते. आणि आमचा पुढचा स्वयंपाक मग आम्ही रेग्युलर करतो. आपण आता आहे ना सारणाची आमटी बनवणार आहे. पुरणपोळीचा स्वयंपाक आहे. तर त्यासाठी मी घेतलेलं आहे हे खोबरं, लसूणची पेस्ट केलेली आहे आणि इथं हा कांद्याची पेस्ट करून घेतलेली आहे. त्यासाठी कढीपत्ता आणि कोथिंबीर ही शिजल्या डाळीची पेस्ट केलेली आहे. आणि हा आहे आमचा घरगुती स्पेशल मसाला. आपण हाच मसाला वापरून भाजी आमटी बनवणार आहे. चला तर मग आता बनवू आपण. आणि यात आहे ना मी जे आपण डाळ शिजवली, कुणाची डाळ शिजवली होती का, त्याचं सारण असं गरम करून घेतलेलं आहे. ते छान उकळलं आहे. आता आपण हे सगळे मसाले आता अगदी छान असे तळून घेऊ. आमच्या नगरी स्टाईलची सारणाची आमटी ही. आमच्या नगरमध्ये अशीच आमटी बनवते. आणि आपण याला दुसरा कुठलाही मसाला वापरणार नाहीये. आतला पण दिसतोय का?
हा.
तुमची स्वयंपाक करून नाही का त्या दिवशी? मग काय म्हणतो, तो तरी काय केलं असेल तिथं? आपल्या इथं तर निम्मा स्वयंपाक अर्चना ताईन काकूच करत्यात. तू काय नुसतं वर भांडे घाशी भांडे काढी.
तिथं जाऊन तसंच तेवढंच काम करू का म्हणा मग मी?
मम्मीला आम्ही गप्पा मारायला बोलवलं.
म्हणलं घरचं असलं तसंच करावं लागतं भाऊ. आपल्या वस्तू कुठे आहेत कोणाला माहित असं.
करू बंद.
नाही, थांब ना. बरं म्हणजे गाणं बरंच मोठं आहे.
एक मिनिटाच्या वर जातो पण.
हा, कर शॉर्ट करून.
माहीतच होत नाही.
बट्टे राहते
पाडळीला पौर्णिमाच्या दिवशी असते. आणि ती
मी आता पाहिलीच नाही जात.
छान असा मसाला आपण सगळा तळून घेतलाय. आपण या सारणात घालू आता हे. डाळीची पेस्ट पण घालून घेऊ लगेच. घे आता लांबून याला तरी.
ते कुटायचं ना तुम्हाला बी.
काय मिक्सरमध्ये काढावं लागेल.
असं का?
हा.
मला वाटतं नैवेद्य होत आले असणार आहे, पण पहा किती झाले काय.
20 झाले असले, 20-22 तर मग किती दिवसाचे?
हे बघा, झाली आपली आता आमटी.
अजून
टाकू मीठ टाकू का?
लय होईन मग <laughs> काल दिसत
नाही नाही, बरी चाव आमटी.
नाही तरी पण हातावर घे बाई.
अजून कमी करा, मीठ आहे ते.
बस का?
हातावर घे, हातावर घे नाही ताटात घे.
त्याच्यात टाका.
हा हा.
मी एवढं भाज्याला घातलंय.
बाजाला घातलं पण आमटी गिळायची जमते.
कमी झाले, वरून घ्या ते.
हम्म.
आणि झालं येते आता. झाली छान अशी आमटी आमची. आता आमची शोभा तळणार आहे भजे.
झालं दोन खाली आलाय.
खाली टाकू शोभाचे कांदा चमचा आणि काढते हाताने. पाणी देऊ तुला? त्यात तुझी सांबारून देते.
गायत्री तेव्हा टोपच्यात नाही येत आता.
काकूची मांडी घाल.
मायकडं नाही येत ना?
नाही
नाही, थोडी मांडी घाला म्हणलं, येत असतं तर तुमची थोडंफार.
येतो का?
नाही नाही, तेवढं नाही.
येतो येतो.
हे बघा, ओमसाईचे पप्पा आणि मी आलो होतो गावात लक्ष्मीला निवदं घेण्यासाठी, कारण की मी दोन ठिकाणच्या सवासणी घातल्या होत्या. आषाढ महिना आहे, कारण की आज गावठाणच्या पण आमच्या गावात पण लक्ष्मीचं मंदिर आहे, त्याला गावठाणची लक्ष्मी असं म्हणतात. आणि आम्हाला वरखेडची आई जवळ आहे इथं, त्यामुळे आम्ही वरखेडच्या आईच्याही सवासणी घालत असतो. त्याचप्रकारे मीही आज आषाढ महिना असल्यामुळं दोन्ही लक्ष्मीच्या सवासणी सोबतच घातलेल्या आहेत. त्यामुळं मी आता गावात आले होते नैवेद्य घेऊन. छान अशी पूजा झाली आमची. आम्हाला हे इथले नैवेद्य ठेवून आमच्या शेतात लक्ष्मी पण आहे आणि म्हसोबा पण आहे, तर तिथं पण जायचं होतं मला. चला तर पुढं दाखवते मी तुम्हाला आमचे शेतातला लक्ष्मी आणि म्हसोबाचं, कारण की जिथं शेत असतं तिथं म्हसोबा असतोच. ज्या क्षेत्रातलं क्षेत्र असतं, त्या क्षेत्रातल्या म्हसोबाला आपल्याला नैवेद्य वगैरे द्यावाच लागतो. आणि आमच्या तिथं मंदिर वटा बांधलेला आहे म्हसोबाचा, तिथंच लक्ष्मीची पण स्थापना केलेली वरखेडच्या आईची. त्यामुळं आम्हाला काही वरखेडला जावं लागत नाही. आमची इथंच आम्ही नैवेद्य दाखवत असतो आणि वरखेडला आम्ही दर्शनासाठी पण जात असतो वेळोवेळी, तसं काही नाही. पण घाई असती तर नैवेद्य आम्ही मार्गावरच इथं स्थापना केलेली त्या मूर्तीलाच नैवेद्य ठेवत असतो. चला तर झाली होती इथं माझी पूजा वगैरे. इथं नैवेद्य दाखवून निघणार होतो आम्ही घरी. आता वर्षातून एकदा तरी असं देवी दैत्याला नैवेद्य दाखवलं पाहिजे. मला इथं नैवेद्य घेऊन येईपर्यंत आमच्या काकू आलेल्या होत्या, गायत्री होती आणि शोभा होती. त्यांनी तोपर्यंत पुरणपोळीचा स्वयंपाक केला, त्यांनी पोळ्या केल्या, काही भजे तळले. मला जाऊसपर्यंत त्यांनी पूर्ण स्वयंपाक केला होता. इथं आमच्या शेतातली लक्ष्मी, इथं वरखेडची आई ही, तर इथं पण मी नैवेद्य घेऊन आले होते. आणि वरखेडच्या आईच्या पलीकडूनच म्हसोबा आहे, आमच्या क्षेत्रातलं क्षेत्र आहे ते, त्यामुळे आम्हाला या म्हसोबाला पण यावं लागतं. त्याचप्रमाणे वरखेडच्या आईला मी नैवेद्य ठेवले आणि नंतर म्हसोबालाचीही पूजा केली, म्हसोबालाही नैवेद्य ठेवले. म्हसोबा आणि लक्ष्मीआई बहीण भाऊच असते, त्यामुळं लक्ष्मीआईच्या सवासणी दिवशी आम्हाला म्हसोबाला नैवेद्य ठेवावंच लागते. अशा प्रकारे केली आम्ही देवी लक्ष्मीची पूजा. इथं आम्हाला आमच्या क्षेत्राजवळ जवळच आहे देवी लक्ष्मीआईचं ठाणं मांडलेलं त्यांनी ह्या वरखेडच्या आईचं. मला येऊसपर्यंत इथं पोळ्या केलेल्या होत्या. हे काही शोभा तळीत होती आणि खाली सुनीता, गायत्री आणि काकू पोळ्या करीत होत्या. अशा प्रकारे चालू आहे आमचा सवासणीचा स्वयंपाक. मी आले होते नैवेद्य दाखवून आणि स्वयंपाक झाल्याच्या नंतर इथं गीता आणि सरिता त्या आल्या होत्या सवासणी जेवण्यासाठी, पण त्या मला ताटं करण्याला मदत करत होत्या, कारण की त्यांनाही काम होतं शेतात, ते डाळिंब तोड्याचं काम चालू होतं त्यांचं, त्यांनाही पटपट आवरून सवासणी जेवून जायचं होतं काम करायला, त्यासाठी ते मदत करत होत्या पटपट ताटं करायला. मग इथं आवाज आमचा गप्पा रंगल्या होत्या खूप. आम्ही जावा जावा एकत्र आल्याच्या नंतर खूप काही गप्पा रंगतात आमच्या, तर चालली होती आमची धिंगामस्ती, गप्पा मारत होतो आम्ही. त्यासाठी मी हा व्हिडिओ थोडासा म्यूट केलेला आहे, कारण की आम्ही काही गोष्टी अशा सोशल मीडियावर नाही ऐकू शकत. मस्त आम्हाला कोणाला भानसुद्धा नव्हतं आमचा व्हिडिओ चालू आहे वगैरे, काहींना माहीत पण नव्हतं व्हिडिओ चालू आहे, त्यासाठी मी हा व्हिडिओ म्यूट केलेला आहे. अशा प्रकारे चालू होते आमचे ताटं.
अगं बाई, सारून चुरून कांच्या धरून काही आवाज कमी करू का ग माझा?
हा, काय केलं पुरी?
मीच म्हणणार होते, मीच म्हणणार होते.
हे लिंब कमी. नाही नाही, तसं नाही म्हणत.
अगं बाई, बरं झालं लिंबू आणले हो.
आणखी आणा बाई, मला गवस तेवढी आणली.
कोणचे बाळले बाहेर केले अर्चना ते.
घरी बनले बाई, काय करते?
घरी बनेल.
बघ तिथं. तुम्ही काकू आत्तीच जेवणार बसा लेखा शेजारी थोड्या वेळ.
बरं.
आता यांना कामाला लावायला जीव घालते कामगार ना.
हा हा.
अगं मी चहा करू का झाला आमचा आज खरं नाही आज
चार पाच पाहुणे घ्यायचे ना आपल्याला, मग करू लागायला भाकरीला
जादाच वेगळं ठेवलं,
जादाच वेगळं म्हणूनच म्हणलं रानात बिनात मग कुठं या पोरामुळं नाही दुसरं.
जादाच वेगळं राहायचं आता. एकदा शिकेल ताट करावं.
जाऊ तिथं देवाच्या काय आपण
हा, पळा गेली.
काय खायचं
लवकर आवर पण मग.
मंदिरात फंक्शनच्या वेळेस
कंटाळा निघला तर मग मागच्या वर्षी श्रावण
मी तुला सेपरेट देऊ का मम्मी संग खाते?
आलंच नाही घरी.
लग्न
हे मी शोक यांचा फक्त आला.
आमचं झालं नेमकं आकुड काही करून झालं, निवड सुद्धा करून झालं.
मम्मी सोबत खायचं का असं सेपरेट देऊ तुला?
लवकर आवरा करून फक्त.
कसं खायचं मला सांग. असं मम्मी सोबत खायचं?
नाही ना, पण मग
हा, मला सांग, कसं मम्मी सोबत खायचं?
आमच्या घराला भेटी देऊ देऊ तुमच्या नुसते आता मार्केट.
मामी.